जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. सिस्टीम वाले जय जय राम कृष्ण हरी. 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 जय जय राम कृष्ण.
हॅलो हॅलो, आवाज नाही येत.
हा मधला पिवळा.
हॅलो हॅलो, चेक, हॅलो. हा मॉनिटर फिरवा एकदा.
नाही नाही, तो बेस आहे त्याला.
हॅलो.
रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, सुख झाले हो साजनी.
रूप पाहता लोचने, रूप पाहता लोचने, रूप पाहता लोचने, सुख झाले हो साजने.
हे रूप पाहता लोचनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, साजनी, सुख झाले हो साजनी.
रूप पाहता लोचने, सुख झाले हो साजने, सुख झाले हो साजने, सुख झाले हो साजने.
हे रूप पाहता लोचनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी.
रूप पाहता
रूप पाहता लोचनी, सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी.
रूप पाहता लोचनी, सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी.
ए तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, बरवा, तो हा माधव बरवा. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
विठ्ठल बरवा,
हे तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, बरवा.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
बहुत सुकृताची जोडी,
बहुत सुकृताची जोडी,
म्हणून विठ्ठली आवडी,
म्हणून विठ्ठली आवडी.
हे तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा,
तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
सर्व सुखाचे आगर, टाळ वाजवा. सर्व हे सुखाचे आगर,
सुखाचे आगर,
बाप रखुमा देवी वारा, बाप रखुमा देवी वारा, विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा.
हे बाप रखुमा देवी बाप रखुमा देवी विठ्ठल बरवा तो हा विठ्ठल बरवा.
हे तो माधव हा सोबत हा तो माधव हे बरवा हे नारे, हे तो माधव बरवा, विठ्ठल बरवा तो माधव बरवा. जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण देखो जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण राम कृष्ण हरे जय जय राम.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम जय जय. Hello hello.
थोडी विनंती आहे, थोडं थोडं पुढं सरकून बसा, म्हणजे मागच्यांना जागा भेटेल. मंडप फुल झालाय, थोडं थोडं एक एक हात सरका पुढे.
महिलांनी सुद्धा पुढे सरका आणि पुरुषांनी पण पुढे सरका. इकडे अजून मागे बसले थोडेसे पुढे सरका.
पुरुष मंडळी माग जेवढे बसले चला पुढे,
इकडे पुढे बसले.
चला चला. संयोजक मंडळी माग सरको ना पुढे सर. नाही नाही हात करू नका, त्यांना सांगा पुढे सरका. हा मी सांगतोय पण तुम्ही पण सरका पुढे.
युट्यूबवाले आवाज येतोय का? कानात घाला ना हेडफोन, येतो ना? आम्हाला सांगत जा म्हणजे.
लागोनिया पाया विनवितो तुम्हाला,
लागोनिया पाया विनवितो तुम्हाला,
लागोनिया पाया विनवितो तुम्हाला,
लागोनिया पाया विनवितो तुम्हाला,
करे टाळी बोला मुखे नम मुखे नम वा, करे टाळी बोला मुखे नम मुखे नम.
करे टाळी बोला मुखे नाम मुखे नाम, करे टाळी बोला मुखे नाम मुखे नाम.
विठ्ठल विठ्ठल मन वेळोवेळा,
विठ्ठल विठ्ठल मना वेळोवेळा,
हा सुख सोहळा स्वर्गे नाही स्वर्गे नाही, हा सुख सोहळा स्वर्गे नाही स्वर्गे नाही.
हा सुख सोहळा स्वर्गे नाही स्वर्गे नाही, हा सुख सोहळा स्वर्गे नाही स्वर्गे नाही.
कृष्ण विष्णू हरी गोविंद गोपाल,
कृष्ण विष्णू हरी गोविंद गोपाल,
कृष्ण विष्णू हरी गोविंद गोपाल,
कृष्ण विष्णू हरी गोविंद गोपाल.
मार्ग हा प्रांजळ वैकुंठीचा वैकुंठीचा मार्ग हा प्रांजळ वैकुंठीचा वैकुंठीचा.
मार्ग हा प्रांजळ वैकुंठीचा वैकुंठ.
हा सकळासी येथे आहे अधिकार,
सकळासी येथे आहे अधिकार.
सकळासी येथे आहे अधिकार.
सकळासी येथे आहे अधिकार.
कलयुगी उद्धार हरीच्या नामे, हरीच्या नामे. कलयुगी उद्धार हरीच्या नामे, हरीच्या नामे. डबल डबल.
कलियुगी उद्धार हरिच्या नामे हरिच्या नामे. कलियुगी उद्धार हरिच्या नामे हरिच्या नामे.
विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा,
विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा.
हा सुख सोहळा स्वर्गी नाही, स्वर्गी नाही. हा सुख सोहळा स्वर्गी नाही, स्वर्गी नाही.
सुख सोहळा स्वर्गी नाही स्वर्गी नाही. हा सुख सोहळा स्वर्गी नाही स्वर्गी नाही.
तुका म्हणे नामा पाशी जारी मुक्ती,
तुका म्हणे नामा पासी जारी मुक्ती.
तुका म्हणे नामा पाशी जारी मुक्ती.
तुका म्हणे नामा पासी जारी मुक्ती.
ऐसे बहुत ग्रंथी बोलिले, हा बोलिले. ऐसे बहुत ग्रंथी बोलिले, बोलिले, बोलिले.
ऐसे भक्त बोलिले बोलिले. ऐसे भक्त बोलिले बोलिले.
हे विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, हा सुख सोहळा स्वर्गी नाही, स्वर्गी नाही. हा सुख सोहळा स्वर्गी नाही, स्वर्गी नाही, स्वर्गी नाही.
सुख सोहळा स्वर्गी नाही स्वर्गी नाही. सुख सोहळा स्वर्गी नाही स्वर्गी नाही.
थोडे हात वरती घ्यायचे, थोडे. हा हा.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
रखुमाई
गोपाल रखुमाई, जय जय गोपाल रखुमाई, गोपाल रखुमाई, हरी हरी गोपाल रखुमाई, गोपाल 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 गोपाल।
गोपाल रखुमाई गोपाल रखुमाई।
टाळी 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 टाळी.
टाळी वाजवा, टाळी वाजवा.
हॅलो हॅलो हॅलो, मोकळा करा जरा. Hello hello. आ रे आ थोडा बेस द्या. लागुनिया पाया विनवितो तुम्हाला, लागुनिया पाया विनवितो तुम्हाला.
विनवितो तुम्हाला, लागोनिया पाया विनवितो तुम्हाला.
लागोनिया पाया विनवितो तुम्हाला, लागोनिया पाया विनवितो तुम्हाला.
लागोनिया पाया विनवितो तुम्हाला, लागोनिया पाया विनवितो तुम्हाला.
करताळे बोला मुखी नाम, करताळे बोला मुखी नाम, विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा.
करताळी बोला मुखी नाम, करताळी बोला मुखी नाम, विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा.
लागोनिया पाया विनवितो तुम्हाला, लागोनिया पाया विनवितो तुम्हाला.
लागोनिया पाया विनवितो तुम्हाला, लागोनिया पाया विनवितो तुम्हाला.
करताळे बोला मुखी नाम, करताळे बोला मुखी नाम, विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा.
करताळी बोला मुखी नाम, करताळी बोला मुखी नाम, विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा.
सुख.